ओम शांती. एकतीस डिसेंबर एकोणावीसशे एक्क्याऐंशी या मुरलीचं नाव आहे नवीन वर्षासाठी बाप दादांनी दिलेले स्लोगन निर्बलता दूर करा. प्रत्येक पावलात, प्रत्येक संकल्पात उडती कला असणाऱ्या मुलांना आज बापदादा पाहत आहेत. एका सेकंदात अशरीरी भवचे वरदान मिळाले आणि उडाला. अशरीरी म्हणजे उडणे, शरीर भानात येणे म्हणजे पिंजऱ्यातील पक्षी बनणे. हे संघटन उडणाऱ्या पक्ष्यांचे आहे. बापदादा विचारतात, तुम्हाला ऑर्डर मिळाली की स्वतःला मास्टर सर्वशक्तिवानच्या स्थितीद्वारा आपल्या सर्व शक्तींच्या किरणांद्वारा अंधारातही प्रकाश पसरवा. ज्ञानसूर्य बनून अंधकार संपवून टाका. तर एका सेकंदात ही बेहदची सेवा करू शकता का? सायन्सचे साधन एका सेकंदात अंधारात प्रकाश करू शकतात, तर हे ज्ञानसूर्य मुलं तुम्हाला किती वेळ लागेल? सायन्सपेक्षा सायलेन्सची शक्ती अतिश्रेष्ठ आहे. बापदादा म्हणतात, या नवीन वर्षात विजयाचा तिलक लावा आणि हे स्लोगन लक्षात ठेवा, आम्ही विजयी रत्न कल्पकल्पचे विजयी आहोत, विजयी होतो, विजयी आहेत आणि नेहमी विजयी राहू. लाईट आणि माईटचे डबल ताज धारण करायचे आहे. यावर्षी हे विशेष कंगन घाला की नेहमी उत्साहामध्ये राहायचे आहे आणि उत्साहाने सर्वांना नेहमी पुढे न्यायचे आहे. यासाठी हे लक्षात ठेवा. प्रत्येक गोष्टीत स्वतःसाठी आणि इतरांसाठी स्वतःला बदलवून घेणे हे जरुरी आहे. यावर्षी तुम्ही सगळे निर्बल ला बलवान बल देणारे महाबलवान बना. निर्बलता दूर करा. हिंमत आणि मदत निमित्त बनून बाबांकडून घ्या. असे सिद्धीचे वर्ष साजरे करा की संकल्पही सिद्ध झाला पाहिजे. स्वरूपही नेहमी सिद्धी स्वरूप पाहिजे. तेव्हाच प्रत्यक्षता आणि जय जयकारचा नारा लागेल. मुलं बाबांना पाहून खुश होतात. बापदादा मुलांना पाहून पदमगुणा खुश होतात. कारण बापदादांना माहीत आहे की प्रत्येक मुलगा खूप तकदीरवान आहे. आजकालचे महात्मा तर तुमच्या पुढे काहीच नाही. मुलं बाबांना बोलवतात, छोड भी दे आकाश सिंहासन. आणि बाबा म्हणतात, हे धरतीचे सिंहासन सोडून द्या आणि बापदादांचे दिल तख्त नशीन बनून जा. नेहमी संतुष्ट राहा. कोणतीच तक्रार नाही, न आपली न दुसऱ्याची. स्वतःचीही तक्रार नाही. योग लागत नाही, नष्टोमोहा नाही, जसं व्हायला पाहिजे तसं नाही. बाप दादांना मुलांचा अभिमान वाटतो. हीच मुलं कल्पकल्पचे अधिकारी आहेत. बाप दादांना प्रत्येक रत्नाची किंमत माहीत आहे. मुलंच कधीकधी आपली किंमत जाणत नाही. शेवटचा नंबर असला तरीही कोटीमधून कोणी आणि कोणीमधूनही कोणी आहे.
म्हणजे करोडोमधून महान झाला. ब्राह्मण जीवनाचा धंदा आहे सेवा. स्वप्नातही सेवा. स्वप्न दिसलं पाहिजे की आत्म्यांना धनवान बनवत आहोत. उठता बसताही सेवा. या सेवेच्याच आधारावर स्वतःही नेहमी भरपूर राहा आणि तेव्हाच इतरांनाही नेहमी भरपूर करू शकता. बाप दादा एक एक रत्नाची विशेषता पाहतात. नेहमी स्वतःला विशेष आत्मा समजून प्रत्येक पाऊल उचला. बाप दादा म्हणतात, कुमार ग्रुप म्हणजे डबल स्वतंत्र. एक लौकिक जबाबदारीपासून स्वतंत्र आणि दुसरा सर्व बंधनांपासून स्वतंत्र. सगळ्यात मोठा खजाना संगमयुगची वेळ आहे. आता अशांत आत्म्यांना शांती देण्याचे कार्य करा. भटकणाऱ्या आत्म्यांना ठिकाणा द्या. हेच पुण्याचे कार्य आहे. तुम्ही रहमदिल बापाची मुलं आहात, तर हे पुण्याचे काम नेहमी करत राहा. ओम शांती.